हा झालं नाही वाटतं तोडा पूर्ण हे इकडे तोडलं म्हणजे कसं येते पदर तिकडे तोड झाल्या वाटतं.
आज काल डाऊन झाला थोडा, बारा तेरा. काल माझा मालच नव्हता, चिकन आले थोडं आज. एक दोन एक मोडान मारले, दोन टन झाला आज.
बरे पहिला पण नाहीस का मधीच आहेस?
हा पहिल्यापासून नाही बा.
गप बस उगाच, मला माहित नाही सांगायला आलास.
हम्म
होय साहेब, पहिल्यापासून आहे.
सगळं शेड्यूल पडाय सगळं.
बोला की.
मग थोडं चालू झालं पण फवारणी थांबली साहेब, काय वेळच मिळेना.
म्हणजे
असं काय
तुम्ही काय आल्या आल्या पहिल्या दिवशीच माझं हे केला असा माप काढला म्हणता ना, मग त्याचा काय संबंध आहे?
झेंडू पुढे आहे का? पुढे झेंडू आहे.
काय दुसरा मी मागवतो त्याला काय नाही, तू पाहिजे तर उतरा माझा माल. नाही नाही असं बोलाय नाही, दुसऱ्याला बोलाय मला बोलाय नाही, मला काय सुद्धा अडचण नव्हती.
मोकळे.
तुम्ही पहिला आला सा पहिल्या दिवशी काय काय बोलला का नाही ते माझ्या लक्षात आहे नाही, तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे सगळं. नाही नाही मी मी परत परत मी एकदाच सांगत असतोय, मी ते ऐकून घेत असतोय बघ, सांगत नाही मी. काय रिपीट काय रिपीट काय मला असू दे म्हटलं सा, परत येऊन रिजेक्ट करून गेला सा तुम्ही.
झेंडूचा सतरावा तोडा चालू आहे साहेब.
नाही नाही तुम्हाला न्या म्हणून सांगितलेलं मी,
सतरावा
तुम्ही आणि येऊन काय केलं सा मला लय बारीक काढ.
प्लॉटला कुठे धक्का नाही सर अजून.
सतरा तोड होय, पाडव्याच्या अगोदर चालू आहे.
बरं मग असू दे, आता काय झालं
किती गुंठा आहे?
हे एक एकर आहे की
ते काय काय
सतरा थोडं म्हणजे लय झालं उन्हाळ्यात ते.
लय झालं, हायेस्ट झालं. आणि पिवळा एवढा दिवस टिकत नाही महत्वाचा.
बसना म्हणजे
हम्म.
तुझी आई घाल म्हणून तू कसं नाही तू ठरव म्हणून की.
परवाच्या पावसानं जरा हे झालं, मोठा पाऊस पडला त्यामुळे फांद्या हे झाल्या.
आता साईजला तरी पण आता रेट काय चालू?
बरं मग आता उद्या उद्या बघा तुम्ही काय करता काय काय करता बघा,
आता चाळीस पन्नास चालू आहे की अजून.
अजून नाही हे करायचा लगेच डिसमिस नाही करायचा.
येणार आहे का नाही बघा ते विचारा.
नाही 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 चालूच ठेवायचं. आता फवारणी घेतो की.
होय काय तसं करूया, काय अडचण काय नाही का.
फुलं मोठी व्हायसाठी काय येणार नाही आता साय.
फुलं हा नाही तरी बी प्रयत्न करूया आपण, फुलं मोठं व्हायसाठी प्रयत्न करू.
हा म्हणजे कुठं करपा वगैरे काय नाही आहे.
करपा वगैरे काय नाही.
किती तोडण्या केला शेत काय सांगतोस, माल नाही निघाला असेल गिर मग.
सतरावा तोडा झाला होय, साठ अनाच्या पुढे गेले
होय सरासरी.
सरासरी. दर दर सरासरी सत्तर बसला की सुरुवातच शंभरनं झालती.
हा होय, अरे बापरे, मग पैसे भरपूर झाले की रे.
पहिल्यांदा लागलाय झेंडवाला जास्त.
<laughs> रोप किती बसली?
होय साहेब,
रुपये सहा हजाराने जरा वर जास्त आहेत, सहा हजार तर आहेतच. जरा मध्ये कुठं ट्रिप नव्हतं तिथलं हे झाले.
हम्म.
म्हणजे साहेब हजार रुपयाला टनान पडले की होय.
होय.
हा
ह्याला वजन येते रे पिवळ्याला, भगवा एवढं वजन देत नाही.
नाही तरी बी एवढं तोडणी मा एवढं तोड होत नाही साहेब.
नाही एवढं तोडं होत नाही पिवळ्याच तर अजिबात होत नाही.
आता ह्यांचं पण आहे ना तिथं
होय अभि, एवढं तोड
हो
हंचनाळचं बी दोन प्लॉट आहेत,
होत नाही तर.
हा
बाराला बारा म्हणजे शेंडी दांडी क्लोजिंग होतं.
हे असंच आहेत. काय होते हंचनाला पण दोन तीन प्लॉट आहेत, त्यांचे पैसे झाले ते आहेत. आपण व्हिडिओ बनवू.
होय आपण गेलतो की चार एकर
सोळा लाख रुपये मिळाले ना, आता बी तेवढेच मिळते सोळा लाख रुपये निवळ नफा.
होय
आता ही किती सोळा थोडं का सतरा थोडं अजून
होय, सतरावा तोडा झाला परवा, एकोणपन्नास कॅरेट निघले.
आपल्या नंतरच होतो का?
अजून नीट ते चांगला जरा थोडं एक दोन एक दोन स्प्रे कधी तर घेतले म्हणजे पंधरा दिवसातून दोन स्प्रे घेतले तरी हे अजून अं, महिना दीड महिना.
हा महिनाभर. होय
हे चालणार अजून?
हा मग
चालणार. त्याला कुठं करपाय का, ब- बोरी नाही काय नाही.
तुमच्या एरियातला हा रेकॉर्डच केला त्याने.
<laughs>
टमाट्याचे बघा किती निघते. माझ्या मते सात किलो झाडाला तुटेल एखादा, सात किलो ते दहा किलो तुटेल.
होय सहज सहज. आता तेरा टन गेलाय माल.
ते त्याला बघितलं आता पान नाही न फळच आहे सगळं, पानापेक्षा फळच जास्त.
किती रोप आहे बघितली? किती बसले झाड?
सात ते दहा किलो आरामात तुटणार.
ती पण साडेसहा हजार होती, पण त्यातले सुरुवातीला जरा जास्त मेले.
आठ हजार. किती क्षेत्र आहे ती?
एक एकर.
ते मला चांगला नाही ना.
होय
दहाच किलो तुटायला पाहिजे ते माझ्या तर मते. बघा तो
तारा तुटायला लागले. <laughs>
काय रेट नाही त्यामुळे झेंडून जरा बरं केलं पण
हा झेंडू चांगलं झालं.
ते आता बी सतरा अठरा आहे ना हो?
नाही नाही जरा रिवर्स आलाय कालपासून.
कालपासून काय चारशे चारशे रुपये पेटी झाली तीच हो.
माझं सतरा अठरा लेवल होते.
तीनशे चारशे साडेतीनशे
सगळ्यात जास्त रेट म्हणजे आमच्या टोमॅटोलाच होता अठरा.
तरी बी टोमॅटोचे काय कमी पैसे होणार नाहीत.
होणार की.
हो ना, तोटा होत नाही त्यात.
हा
दोन दोन तीन लाख रुपये राहणारच.
दोन तीन तीन चार लाख रुपये सहज राहायला पाहिजे. म्हणजे ह्या एवढा रेट जर आताचा
हा
बरोबर बरोबर.
चालू राहिला तर सगळं जाऊ. बरं आता
पलीकडे लावला एकरवर झेंडू, त्याला ती पहिली आणून तेवढी झाल्या.
चल ती टोमॅटो तुझे.
कंपोज झालं कशा काय आहे अजून अभि?
तो आता जाताना.